कशा संदर्भामध्ये आपलं हे संप आहे?
अ, आम्ही संत गाडगेबाबा कामगार संघटना, त्याचा मी संस्थापक अध्यक्ष विशाल सुरेश काळे आणि गेल्या अकरा महिन्यापासून अ, ठेकेदारनं लातूर शहराचं स्व- स्वच्छतेचं काम घेतलं होतं आणि तीन महिने झाले, आणखीनही पेमेंट दिलेलं नाही. किमान वेतन लागूनसुद्धा आठ हजार, नऊ हजार, दहा हजार रुपये अशा पद्धतीनं स्कॅनिंगवर पेमेंट आम्हाला टाकलेली आहे आणि आमची लूटमार त्यांनी करत आहे. आणि वेळोवेळ आम्ही पाठपुरावा करून महापालिकेला निवेदन देऊनसुद्धा त्याच्यावर काय अंमलबजावणी होत नाही. उगं आम्हाला खोटे आश्वासन देऊन आम्हा सगळ्या सर्व कामगारांना येड्यात काढण्याचं काम पालिका करत आहे. त्यासाठी आम्ही आजचं धरणे अ, पालिकेसमोर ठेवले आहे. दोन महिन्याची पेमेंट आणि पेमेंट स्लिप, जे आमचे पी एफ का कपात करते, पी एफ नंबर आणि आयडेंटिटी कार्ड आणि चार सुट्ट्या हे आमच्या मान्य झाल्या पाहिजे. आणि आर टी ओने ज्या गाड्या आमच्या पालिकेच्या पकडलेल्या आहेत त्या पालिकेच्या गा- गाड्या त- लवकरात लवकर पालिकेनं सोडून घ्याव्यात, एवढीच आमची मागणी.
किती कर्मचारी संपावर आहेत?
चारशे पंचवीस कामगार संपावर आहेत आमचे.
Bell icon. Never miss an update.